नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण निराधार योजनेच्या लाभार्थ्यावर अन्याय. तर नेमकी अशा प्रकारची बातमी आलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर, आणि कोणत्या कारणामुळे हा अन्याय होत आहे तर याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की बातमी नेमकी काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, हदगाव तहसील कार्यालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेत लाभार्थ्यांच्या अर्जामधील त्रुटी पूर्ण करूनही सातत्याने नव्या त्रुटी काढल्या जात असून या त्रुटी दाखवून लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवले जात आहे. तर मित्रांनो, अनेक तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहे. मागील 5 ते 6 महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना मिळालेले नाही आणि ज्यावेळेस लाभार्थी तहसील कार्यालयामध्ये जातात तर त्यांच्या फॉर्ममध्ये त्रुटी काढल्या जातात आणि अशा लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवले जाते. तर अशा प्रकारची माहिती ही हदगाव तहसील कार्यालयातून समोर आलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, या विरोधात दिव्यांग विकास संघर्ष समितीचे अध्यक्ष समीर पटेल यांनी स्थानिक व जिल्हा प्रशासनाला 15 दिवसात संजय गांधी निराधार योजनेच्या समितीची बैठक घेऊन सर्व अपात्र व त्रुटीतील अर्ज पात्र कराव्यात अशी मागणी केली आहे. अन्यथा 15 दिवसानंतर तहसील कार्यालयासमोर त्रुटीतील व अपात्र लाभार्थ्यांसह बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी दिव्यांग विकास संघर्ष समितीचे अध्यक्ष समीर पटेल यांनी तहसील कार्यालयाला एक प्रकारे इशारा दिलेला आहे की 15 दिवसाच्या आत निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांचे पात्र अपात्रतेची प्रकरणे बाहेर काढावी आणि ती क्लिअर करावी, अन्यथा 15 दिवसानंतर तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केले जाईल अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिलेला आहे. फेब्रुवारी 2024 पासून त्रुटी दुरुस्त करूनही अनेक लाभार्थ्यांच्या अर्जामध्ये सातत्याने नव्या त्रुटी दाखवून दिव्यांग, वयोवृद्ध व विधवा लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचा लाभ मिळू दिला जात नाही. तर बघा, या ठिकाणी फेब्रुवारी 2024 पासून जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या अर्जामध्ये वेगवेगळ्या त्रुटी दाखवून त्यांना या लाभापासून वंचित ठेवले जात आहे. योजनेच्या अर्जामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी स्वतःच्या मनमानी निकषानुसार अहवाल देत असून शासन निर्णयात चौकशी अहवालाची अट नसतानाही अशा अहवालाची मागणी केली जात आहे. तर मित्रांनो, जे काही तलाठी आणि मंडळ अधिकारी आहेत ते लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करून वेगवेगळ्या त्रुटी काढत आहे आणि लाभार्थ्यांना वंचित ठेवत आहे. परंतु अशा प्रकारे पडताळणी करण्याचा अधिकारच तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना देण्यात आलेला नाही, असंही या ठिकाणी समीर पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, हदगाव तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना बैठक वेळेवर होत नसल्याने त्रुटी दुरुस्ती केलेल्या अर्जावर निर्णय होत नाही. ही बैठक दरमहा घेणे बंधनकारक असताना बैठक विलंबाने घेण्यात येते व पात्र अपात्र यादी 2 ते 3 महिन्यांनीच नोटीस बोर्डवर लावली जाते. याशिवाय दिव्यांग प्रमाणपत्राची वैधता 3 ते 5 वर्षे असताना संबंधित व्यक्तीच्या अर्जाचा जाणून बुजून अपात्र ठरवल्या जात आहे. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ, इंदिरा गांधी निराधार योजना अर्जामध्ये कोणतीही त्रुटी नसतानाही त्या त्रुट्या दाखवल्या जातात. लाभार्थ्यांचे दस्तावेज सादर करताना अनेकदा धावपळ व खर्च व मानसिक त्रास सहन करावा लागतो. तर मित्रांनो बघा, संजय गांधी निराधार योजनेची जी काही समिती आहे तर तिची वेळोवेळी जे काही मीटिंग व्हायला पाहिजे तर ती मीटिंग होताना दिसत नाही. त्याचबरोबर जे काही पात्र अपात्र सदस्य आहे किंवा लाभार्थी आहे तर त्यांची लिस्ट आता नोटीस बोर्डवर लावली जात नाही, त्यासाठी 2 ते 3 महिने लागतात. याशिवाय दिव्यांग प्रमाणपत्राची वैधता 3 ते 5 वर्षे असतानाही संबंधित व्यक्तींचे अर्ज जाणून बुजून अपात्र केले जातात. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इंदिरा गांधी निराधार योजना, तर या योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जामध्ये त्रुटी काढून त्यांना अपात्र ठरवल्या जात असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे शासनाच्या अटीमध्ये मुलांची जबाबदारी नाही असं स्पष्ट असतानाही तलाठी व मंडळ अधिकारी लाभार्थ्यांच्या मुलाबाबत चौकशी करतात. काही लाभार्थ्यांच्या मुलांनी पोषण जबाबदारी घेतलेली नसली तरी अर्जामधील अर्ज अपात्र ठरवले जातात. संजय गांधी निराधार योजनेचे बैठकीत हजारो अर्जापैकी केवळ 50-60 अर्जच मंजूर केले जातात. तर बघा या ठिकाणी जे काही संजय गांधी निराधार योजनेची कमिटी आहे, समिती आहे, तिची बैठक होते, तर त्यामध्ये हजारो अर्जापैकी केवळ 50 ते 60 अर्ज मंजूर केले जातात. उर्वरित अर्जाची नावे पात्र अपात्र यादीमध्ये नसतात. काही अर्ज तर विभागातूनच गहाळ होतात, त्यामुळे वेळ, पैसा व श्रम वाया जातो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जाणून बुजून ह्या समित्या अशा प्रकारे अर्ज अपात्र ठरवतात. काही अर्ज तर तहसीलमधून गहाळ होतात. त्यामुळे निराधार बांधवांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जात असताना दिसून येतात. राष्ट्रीय कुटुंब आर्थिक सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना गेल्या 2 ते 3 वर्षापासून अर्थसहाय्य मिळालेले नाही. जिल्ह्यात दिव्यांग विकास संघर्ष समिती कार्यरत असताना देखील संजय गांधी निराधार समितीत एकही सदस्य घेतलेला नाही. संजय गांधी निराधार योजनेची जी काही बैठक आहे कधी होणार याची तारीखही सांगितली जात नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेची जी काही समिती आहे तर त्यामध्ये निराधार बांधवांचं मेंबरशिप असतानाही त्यांना या समितीवर घेतले जात नाही आणि त्यांना तारीख सुद्धा सांगितल्या जात नाही की या दिवशी मीटिंग आहे अशा प्रकारचे. तर अशा प्रकारचा अन्याय निराधार योजनेच्या लाभार्थ्यावर होताना आपल्याला दिसून येतो. 15 दिवसात संजय गांधी निराधार योजनेची बैठक घ्या, नाहीतर बेमुदत उपोषण करणार. शेकडो निराधार लाभार्थ्यांचे आधार कार्ड प्रणालीशी संलग्न न झाल्यामुळे त्यांना आजपर्यंत मासिक अनुदान मिळालेले नाही. त्यामुळे लाभार्थी उन्हात पावसात तहसील कार्यालयाच्या वारंवार फेऱ्या मारत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे 15 दिवसात संजय गांधी निराधार योजनेची बैठक घेऊन सर्व अपात्र व त्रुटीतील अर्जांना पात्र कराव्यात, अन्यथा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा पुनरुच्चार समीर पटेल अध्यक्ष यांनी निवेदनात केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक माहिती समोर आलेली आहे आणि आता अनेक ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्यावर अशा प्रकारचा अन्याय होताना दिसून येईल. तर याची तात्काळ शासनाने दखल घ्यावी आणि ह्या कमिट्या लवकरात लवकर स्थापन करून त्यांना त्यांचे कार्य पूर्ण करण्यासाठी वेळोवेळी मीटिंग घेण्यासंदर्भात सूचित सुद्धा करावं, असंही निवेदन आपण आपल्या चॅनलच्या वतीने महाराष्ट्र शासनाला करूया. आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यावर जो होत असलेला अन्याय आहे तो दूर करण्यासंदर्भात शासनाने कार्यवाही करावी आणि संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थ्यांचे 5 ते 6 महिन्याचे पैसे आहे तर ते तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावे, अशा प्रकारची अपेक्षा सर्व लाभार्थी करत आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.